गव्हा येथे संत श्री सेवालाल महाराज जयंती उत्सव सुरू. जगद्गुरू संत श्री सेवालाल महाराज जयंती उत्सव समारोह गव्हा, तालुका manora, जिल्हा washim येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंती उत्सव निमित्त दिनांक 8/2/2024 ते 15/2/2024 पर्यंत कथा वाचनाचा कार्यक्रम हरिभक्त परायण श्री हरसिंगजी चव्हाण महाराज, राहणार पिंपळखुटा यांच्या मधुर वाणीतून सुरू आहे. त्यांच्यासोबत असलेला मधुर संगीत संच, ज्यामध्ये तबलावादक श्री अक्षय इंगोले, हार्मोनियम वादक श्री बिबीचंद जाधव, गायक श्री रामदेव राठोड व किरण चव्हाण यांच्या साथीने सकाळी 11 ते 2, 11 ते 1 व 2 ते 5 पर्यंत कथा वाचनाचा कार्यक्रम रोज पार पडित असतो. सर्वप्रथम सकाळी सर्व गव्हा ग्रामवासी संत श्री सेवालाल महाराज यांच्या मंदिरावरून सकाळी 6 वाजता एकत्र होऊन सर्व गावकरी मंडळी इथून संत श्री सेवालाल महाराज यांची पालखी संपूर्ण गव्हा या गावात मिरवणुकीत मोठ्या उत्साहात काढली जाते, ज्यामध्ये लहान मुला मुलींपासून तर वयोवृद्धापर्यंत महिला पुरुष यामध्ये सामील होत असतात. एक विशेष की एवढ्या सकाळी उठून सकाळी आंघोळ करून महिला व मुली बंजारा पोशाख घालून त्यांचे पारंपरिक नृत्य या मिरवणुकीत करीत असताना दिसते. मिरवणुकीत सर्व गावकरी सहभागी असतात. गावात मिरवणूक निघाली असता जागोजागी चहा, दूध, फराळी, फळे सेवाभावी जनतेकडून वाटप केले जातो. या गावात सर्व गावकरी मंडळी आपापले व्यक्तिगत मतभेद विसरून या सामाजिक कार्यात मोठ्या आनंदाने भाग घेत असतात. संपूर्ण गावातून मिरवणूक परत संत सेवालाल महाराज मंदिरावर येऊन आरती होते व प्रसाद वाटप केला जातो. त्यानंतर 11 वाजतापासून कथा वाचनाचा कार्यक्रम हरिभक्त परायण श्री हरसिंगजी महाराज यांच्या मधुर वाणीतून सर्व ग्रामवासी यांच्या कथा वाचनाचा आस्वाद घेतात, ज्यामध्ये महाराज व्यसन, स्वच्छता यावर सुद्धा समाज प्रबोधन करीत असताना दिसून येते, ज्यामधून समाजात असलेले दुर्गुण निघून जाऊन समाजातील प्रगत समाज प्रगतशील कसा होईल व सुधारेल. यावेळेस गावातील सर्व लहान मुलं मुली तर महिला पुरुष या आनंदोत्सवात सहभागी असतात. Gajanan Panditkar, Maharashtra public news, Manora.